श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशाला शेवटपर्यंत ऐकलेत तर येणारे आशीर्वाद उद्यापर्यंत तुम्हाला आश्चर्य आणि आनंदाने परिपूर्ण करतील. तेव्हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या क्षणाला हा दैवी संदेश ऐकण्यास घेतला आहे तर शेवटपर्यंत ऐकून बघ, कारण यातून, या माध्यमातून मी तुला काही आशीर्वाद आणि काही संकेत देऊ इच्छितो. येणारे 48 तास तुझ्यासाठी आनंद, भरपूर पैसा आणि भरपूर समृद्धी देणारे आहे. जर तुम्ही त्या काळात ती प्रार्थना केली होती तर आता त्याचे उत्तर आणि त्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. चिंतेतून तुम्हाला बाहेर काढणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत पोहोचेल त्या क्षणापासून, अगदी पुढच्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात तू अद्भुत चमत्कार अनुभव करायला सज्ज हो. येणारे 48 तास तुम्हाला त्या समृद्धीकडे वळवतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाही आणि कधीही तुम्हाला संकटात राहू देत नाही. कुठला ना कुठला मार्ग देऊन तुम्हाला त्यातून बाहेर काढतात. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी अखंड आणि अविरत सुरू आहे. जर या रात्रीतून माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझे कल्याण करू शकतात तर तू नामस्मरण कर, कारण नामस्मरण केल्यामुळे तुझ्यात ती दिव्यता आणि तुझ्या आजूबाजूला जे सुरक्षेचे वलय निर्माण होईल त्यामुळे तुझ्यातली ती नकारात्मक शक्ती दूर होईल, ती वाईट शक्ती निघून जाईल. बाळा, तुला सुख, समाधान, आनंद प्राप्त होईल आणि निश्चिंत शांतीपूर्ण निद्रा मिळेल. बाळा, मी तुला तो आराम देऊ इच्छितो, ती शांतता देऊ इच्छितो. तू जर या क्षणाला हा माझा दैवी संदेश ऐकत आहेस तर तू स्वतःला भाग्यशाली मानू शकतोस, कारण माझे आशीर्वाद तेच प्राप्त करतात ज्यांच्याकडे मी ते आशीर्वाद पाठवतो.
आज जो कोणी झोपण्या अगोदर माझे हे संदेश ऐकत आहे त्याच्या भाग्यात उद्या सकाळी जेव्हा तो उठेल तेव्हा एक आनंदाची बातमी असेल आणि खूप काही आश्चर्यचकित करणारे काहीतरी आशीर्वाद येतील, जे तुझ्यासाठी आनंद, तुझ्या कुटुंबासाठी आनंद निर्माण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझा भगवंतावर आणि परमेश्वर शक्तीवर विश्वास असेल तर शेवटपर्यंत हा संदेश ऐक. तुझे कार्य जे आजपर्यंत काही कारणांनी रखडत आहे, काही ठिकाणी ते अडत आहे, त्या अडणाऱ्या कार्याला आता मी माझ्या आशीर्वादाने पुढे नेऊ इच्छितो. जर तू माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस तर या संदेशातून तुला ते आशीर्वाद मिळून तुझे ते कार्य पूर्ण होईल. तुम्हीही जर स्वामी संदेशांवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचत आहे ते बाळ स्वामींचे भाग्यशाली आहे. त्याचा भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी तुझ्या कार्यांद्वारे देव तुझी खूप काही परीक्षा पाहतो, कारण तो तुला उत्कृष्ट बनवू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, घाबरणे, नकारात्मक ऊर्जेला, नकारात्मक विचारांना मनात ठेवणे कायमचे सोडून द्या, कारण त्यामुळे तुम्ही निरंतर मागे राहता. जे कोणी तुमच्या कार्यात अडथळे आणू पाहतात ते देखील डोकेवर काढतात, पण माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला जे काही अडवू इच्छितात, तुमच्या कार्यात जे काही अडचणी आणू इच्छितात त्यांना मी आज या रात्रीतून तुमच्या कार्यातून दूर करणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा आणि माझ्या चमत्कारांचा वर्षाव तुझ्यावर या रात्रीतून देखील होईल. तू विश्वास ठेव, कारण तुझे कार्य पूर्ण होईल. येणारे आशीर्वाद तुझे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करणार आहे. बाळा, पुढील 48 तास देवाचे आशीर्वाद तुमच्याकडे निरंतर येत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा, कारण देवाची वाणी सत्य आहे. जर तुम्ही हे शब्द मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात.
स्वामी म्हणतात, तुम्हाला एक आनंदाची बातमी लवकरच मिळेल, ज्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंबही आनंदित होईल. तुम्ही ज्या गोष्टींची पूर्वी वाट पाहत होतात, खूप काही काळ मध्ये गेला आहे, पण आता तुम्हाला ती बातमी अत्यंत आनंदाने प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या कार्यात निरंतर अडथळे आणणारे जे कोणी होते त्यांना आता माघार घ्यावी लागणार आहे, कारण तू माझी प्रार्थना करून मला प्रसन्न केले आहेस. जेव्हा माझे चमत्कार आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात तेव्हा त्या लोकांना मागे सरकावे लागते, त्यांना ते अपयश प्राप्त होऊ लागते, कारण तुमच्यासाठी ते मोठे यश निर्धारित केल्या जाते. देव आता तुम्हाला एक अलौकिक शक्ती देऊ इच्छितात. जर या रात्रीतून तू या संदेशाला पवित्र मानून स्वीकार केलेस तर तुझी इच्छा या 48 तासात पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. कधीही नशिबाला दोष देत बसू नका. जे काही कर्म तुम्हाला प्राप्त आहे त्यात आवडीने आपले कर्म पूर्ण करा आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडून येईल. नशिबाचे द्वारही उघडू लागेल. नशिबाला दोष देणे बंद करा. कर्मात अधिक मन लावा. देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना मी ऐकतो आणि त्याचे उत्तर तुम्हाला प्राप्त होतात. येणारे 3 दिवस तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे. जर तुम्ही त्यात प्रवेश करू इच्छित असाल तर होय स्वामी, मी त्या द्वारात प्रवेश करू इच्छितो असे कमेंटमध्ये लिहा. त्या द्वारात तुम्ही जाताच तुम्हाला ते सर्व काही हळूहळू प्राप्त होईल ज्याच्या तुम्ही अपेक्षा करत आहात. एक सोबत सर्व काही प्राप्त होईल हे विचार करणे कधीकधी घातक ठरू शकते. देव म्हणतात, जास्त विचार करणे टाळा, कारण त्यामुळे तुमच्यावर ताणतणाव अधिक वाढतो. बाळा, माझे चमत्कार हे तुमच्यासाठी आनंद देणारे आहे, तुम्हाला शक्ती देणारे आहे, तुम्हाला स्फूर्ती देणारे आहे. या संदेशातून तुम्हाला जे काही मी सांगत आहे ते दैवी आदेश आणि आशीर्वाद आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. काही चुका ज्या झाल्या आहेत त्यासाठी देवांकडे मनपूर्वक श्रद्धेने माफी मागून घ्या, कारण देव निर्मळ मनाला आणि पवित्र मनाला ओळखतात. देव नक्कीच तुम्हाला क्षमा करतील. तुमच्या चुकांसाठी तुम्हाला माफी प्राप्त होईल. तर उशीर न करता देवाला क्षमा याचना करून काही चुकांसाठी क्षमा मागणे तितकेच आवश्यक आहे. पुढे जाण्यासाठी, ते द्वार उघडण्यासाठी देवाला क्षमा मागून पुढचा मार्ग मोकळा करा. स्वामींनी तुमच्या भविष्यात खूप काही आनंद लिहून ठेवलेले आहेत, पण ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कर्ममार्गावर चालावे लागेल. ते सर्व काही प्राप्त होईल ज्या तुमच्या इच्छा आहेत. देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप अवश्य करा, त्यामुळे तुम्ही दिव्य शक्तीला अनुभव करू शकाल. देवाची अफाट अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला आज रात्री आनंदाची, शांतीची निद्रा देव देऊ इच्छितात. तुम्हाला तो आराम देऊ इच्छितात, कारण पुढे तुम्हाला खूप काही कार्य पूर्ण करायचे आहे. त्यासाठी आराम देणेही तितकेच आवश्यक आहे. म्हणून ती आनंदाची विश्रांती घ्या आणि पुन्हा आपल्या कार्याला जोमाने सुरुवात करा. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. सुख, संपन्नता, आनंद तुमच्या दिशेने येत आहे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाचे मार्ग आणि प्रगतीचे मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, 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 जय जय स्वामी समर्थ.